गेल्या वर्षीचा आढावा जो जिल्हा नियोजनच्या बैठकीत झाला त्या आढाव्यामध्ये आपण निधी जो आहे तो जवळजवळ नव्याण्णव टक्के समथिंग जवळजवळ सगळा खर्च करण्यामध्ये यशस्वी झाले त्यातल्या काही कामांशी आपण का प्रेस आहे जात तर गेल्या वर्षी हा निधी पूर्णपणे करण्यामध्ये खर्च करण्यात आपण यशस्वी झालो त्यातली काही टेंडर निघणं ऑर्डर निघणं हे एकतीस ऑगस्टपर्यंत झालंच पाहिजे अशा प्रकारचा आदेश आज जिल्हा नियोजनच्या बैठकीच्या निमित्ताने मी दिला आहे नवीन वर्षी जवळजवळ एकशे बारा कोटी आपल्या वर्षानुवर्ष असणारा जो प्लॅन आहे त्याच्यापेक्षा एकशे बारा कोटी आपल्याला वाढवून जी जवळजवळ एकोणीस टक्केची वाढ आहे त्यामुळे आपल्याला ह्या वर्षी बऱ्याच गोष्टी करता येतील आज नवीन वर्षीचं जे बजेट आहे कुठल्या हेडखाली कुठल्या शीर्षकाखाली किती खर्च करायचं आहे याची मान्यता आपण घेतली आणि उद्यापासून नियोजनच्या सदस्यांना म्हणजे दोन प्रकार असतात एक यंत्रणेने ज्यांचा ऊर्जा असेल वीज खातं त्यांनी काही प्रस्ताव आणायचे असतात पोलीस डिपार्टमेंट असेल त्यांनी काही प्रस्ताव आणायचे असतात आणि त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींनी काही प्रस्ताव आणायचे असतात जा ते उद्यापासून सुरू होतील दहा ऑगस्टपर्यंत हे प्रस्ताव घेऊन तेही वीस सप्टेंबरच्या आसपास पुन्हा एकदा आचारसंहिता लागली तर घोटाळा होऊ नये म्हणून ती आचारसंहिता वीस सप्टेंबरच्या आसपास लागेल असं गृहित धरून हे माझं काही भविष्य नाही आहे गृहित धरून सगळ्यांनी स्पीड वाढवावा कारण गेल्या वर्षी ती साधारणतः दहा टक्के कामे टेंडर ही मार्गी लागायचे आहेत नव्याने सगळी आचारसंहिता अडीच महिने लागल्यामुळे सगळं पेंडिंग आहे त्यामुळे हा सगळा निधी हेडवाईज आपण सँक्शन करून घेतला मी पुन्हा वाचत नाही कारण तुम्हाला मी नोट दिलेले आहे उदाहरणार्थ कृषी संलग्न सत्र एकावन्न कोटी व्यायामशाळा क्रीडांगण सात कोटी वगैरे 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 असे म्हणजे टोटल होणार बिचाराचे राजकारणातला बोलण्याचा स्तर हा इतका खाली गेला आहे आणि मी परवाही एका प्रेस ब्रिफिंगमध्ये म्हटलं की उद्धवजींचं नेमकं काय गणित बिघडले मला माहीत नाही पण त्यांच्यासारखी म्हणजे प्रबोधनराव ठाकरे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अशी परंपरा असणाऱ्या घरात अशा प्रकारची आगपाकड अशा प्रकारचे चुकीचे शब्द हे फार लोकांना आवडत नाहीत आणि त्यामुळे मला असं वाटतं ते की त्यांनी ही भाषा बंद केली पाहिजे अन्यथा मग त्या तशाच प्रकारचं उत्तर म्हणजे महाराष्ट्रातलं जे सगळं वातावरण बिघडलं आहे ते ॲक्शन रिॲक्शननेच बद बिघडलेलं आहे मग तुम्ही जर हीच भाषा वापरणार असाल तर मग काही भारतीय जनता पार्टी शेवटी अमितभाई आमचे केवळ नेते नाही आहेत ते आमचे सगळ्यांचे पालक आहेत आणि त्यांना जर तुम्ही असं काहीतरी म्हणणार असाल तर मग उद्या उठून कोणी जर नेता बोलला तर मग मग आपण काय म्हणू महाराष्ट्रातली सामान्य जन्माला काय चाललंय काय चाललं आहे काय म्हणजे सुरुवात कोणी केली तर सुरुवात करण्याला आपण थांबवलं पाहिजे ना आणि त्यामुळे उद्धवजींना मी परवाही प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून असं म्हटलं की ही सगळी भाषा

माध्यमांसमोर आणायला पाहिजे सर्वोच्च न्यायालयाने एखादा गोळी मारायची लागली ते लागली असं नियंत्रणांचा स्वभाव आहे सर्वोच्च न्यायालयाने आपल्या देशामध्ये संविधान आपण मानतो संविधान बचाव अशाच प्रकारचं अभियान खरं म्हणजे कोणी संविधान बदलायला निघालेलं नसताना काँग्रेसने संविधान बचाव आंदोलन चाललं संविधानामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर त्याच्यावर अपील नसतं एक ॲडिशनल रिव्ह्यू पिटिशन दाखल करता येते जसं मराठा आरक्षणामध्ये आपण केली व क्युरेटिव्ह करता येते पण आता सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर त्यावर मी टिप्पणी करणं असा तर मी संविधानाची पायमल्ली करणारा संविधान पायाखाली तोडवणारा मी नाही आणि त्यामुळे संविधानामध्ये प्रत्येकाची कामं दिलेली आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वैशिष्ट्य आहे हजार वर्षामध्ये ही घटना बदलावीच लागणार नाही अशी रचना त्यांनी केली आणि प्र घटनेमध्येच काय झाल्यास काय करावे काय झाल्यास काय करावे हायकोर्टामध्ये निर्णय विरुद्ध गेल्यास काय करावे सुप्रीम कोर्टात जावे सुप्रीम कोर्टामध्ये मिळत गेल्यानं काय करावे शांत बसावे रिव्यू पिटिशनचा करा रिव्ह्यू भेटाळल्यानंतर काय करावे शांत बसावे तो निर्णय मान्यच करावा लागेल आता कोण सुप्रीम कोर्ट असं म्हणणारे जे आहेत त्यांनाच आता एकदा विचारा ना की घटना बदलायला कोण निघालं घटना पायदळी तोडवायला कोण निघालं तुम्हीच तो पायदळी तोडवत केंद्रातलेच मंत्री रामदास सटवले आहेत त्यांनी असं आहेत की ओबीसी आणि खुल्या वर्गाचे जे उपवर्गीकरण आहे त्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने घ्यावा काय झालं हा ते त्यांनी ॲडिशनली म्हटलं त्यांनी त्यांनी ज्यावेळेला असा एखादा वादाचा विषय होतो त्यावेळेला नेमकं कोणाचं म्हणणं बरोबर हे बघावं लागतं आणि त्यामुळे मी शिवसेनेच्या नेत्यांना असं म्हटलं की तुम्ही मंगळवारी मुंबईत या आपण पुन्हा मुख्यमंत्र्यांना भेटू मुख्यमंत्री त्याच्यावर डिपार्टमेंटला ऑर्डर लिहितील ती ऑर्डर लिहिल्यानंतर डिपार्टमेंट म्हणजे महसूल खातं एकदा जी आर निघालेला आहे तो आता तर रद्द करावा लागेल जर अनगरला करायचं नसेल तर तो तो तर याचा जो काही तोडगा आहे तो मंत्रालयात निघेल तर म्हणजे हा जिल्हा नियोजनच्या बैठकीतला विषय नाही म्हणजे काय असेल तर दर मंगळ बुधवारकडे मुंबईत येऊन सोडवण्याचे विषय आहेत पण तरीही नियोजनच्या सदस्यांना तेवढा रिस्पेक्ट द्यायलाच पाहिजे म्हणून आपण असं म्हणतो की तुम्ही मांडा मांडण्याचं थोडंसं तुम्ही तुम्ही याच्यामध्ये झालं याचा निर्णय मंत्रालयात होईल मला असं वाटत नाही मग मी ऐकलं नाही की रामदासजी असं कधीच म्हणणार नाही की कोण सुप्रीम कोर्ट काय निर्णय दिला त्यांचं म्हणणं एवढंच आहे की जर शेड्यूल काय शेड्यूल ट्रॅकचं तुम्ही अपघडं करणार याच्या आधी केलं आहे डी टी एन टी नवीन नाही आहे डी टी एन टी केलं आहे शेड्यूल शेड्यूल ट्रॅक केलं असेल तर तुम्ही ओबीसी आणि ओपनचंही करा ओपनचं करण्याचा काही मुद्दाच नाही ओपनला रिझर्वेशन नसतं ओबीसीचं करा तर ओबीसीच्या विषयावर सुद्धा केंद्र सरकारने एक रोहिणी कमिशननं जर कमिशन अपॉइंट केलं त्याचा रिपोर्ट आला आहे हे रोहिणी कमिशनमध्ये त्यांनी हा आग्रहाचा मुद्दा मांडला की काही जातींना जास्त आरक्षण जातं काही जाती खालीच राहतात तुम्ही हजार वर्ष जरी आरक्षण दिलं तरीसुद्धा ही स्थिती बदलणार नाही आणि त्यामुळे तुम्ही कप्पे करा अपघडं असा निर्णय रोहिणी कमिशनने देऊन दोन वर्ष झाली आहेत आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे ही सगळी चर्चा आता वर येईल पण सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर टिप्पणी करण्याचा मला अधिकार नाही आणि अशा प्रकारचा ज्याला म्हणता येईल की आपल्या आपल्या मर्यादा सोडणारा मी नाही माझ्या नियोजन सारखं लक्षात झालं की जास्त वेळ बसलो जास्त वेळ चालते शेवटचा प्रश्न देवेंद्र फडणवीस केंद्रात जाणार असं म्हणतात ते आणि राज्यामध्ये एक शरद पवार भेटतात आणि तिसरीकडे भाजप हे राष्ट्रवादी एकंदरीत राज्यातले हे वातावरण एकूण निगेटिव्ह करणे किंवा वातावरण बदलणे किंवा चर्चा दुसरीकडे असं काही कुठं काही काही नाही असं काही नाही देवेंद्रजी महाराष्ट्रामध्ये दे अतिशय उत्तम नेतृत्व करता आहेत आज महाराष्ट्रामध्ये अनेकांना ते असह्य झालेले आहेत त्यामुळे ते अशा प्रकारच्या अफवा पसरवत आहेत आणि द्या पाण्यामध्ये गणपती घालून बसलेले आहेत की देवेंद्रजी त्या महाराष्ट्रातून गेले की हा हा चौदापासून त्याच्या आधी प्रदेश अध्यक्ष झाल्यापासून महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी राज्याचे नेतृत्व म्हणून पुढे आले आणि त्याने भल्या भल्यांना झेरीस आणलं नावं मला सांगायला ना लावू नका तुम्हाला माहिती आहे त्या सगळ्यांना असं वाटतं आहे की हा ह्या बाबाला एकदा दिल्लीत न्या आणि कुठेतरी न्या तर सगळे सोपं आहे का तुम्ही कोण ठरवणार आहे आमचं नेतृत्व सक्षम आहे ते ठरवेल आज महाराष्ट्रामध्ये विधानसभा तोंडावर आलेल्या असताना महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीलाच नाही तर महायुतीला देवेंद्रजींच्या नेतृत्वाची आवश्यकता आहे पण आम्ही सगळेजणं नेत्याची इच्छा ही तर आज्ञा नेत्याने आज्ञा करायची असते नेत्याने नेत्या इच्छा व्यक्त करायची असते असं नेत्याची इच्छा ही तर आज्ञा मांडणार असल्यामुळे केंद्रीय नेतृत्वाने निर्णय केला तर देवेंदी त्याच्यावर खळखळ करणार नाही आणि आम्ही खळखळ करण्याचा मुद्दाच नाही पण आता तरी हा विषय दिसत नाही ज्यांना ते जावे तसं वाटत आहे असे अशा प्रकारच्या अफवा निर्माण करतात जय हिंद सोमवारपासून सोडण्यात येईल कारण गेल्या वेळेला काय झालं की असंच घाईने आपण पाणी सोडलं मग पावसानेच दडी मारली आणि मग करता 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 आपल्याला मायनस जावं लागलं त्यामुळे पंचावन्न टक्के भरलं तेव्हापासून लोकांनी पाठपुरावा सुरू केला आणि पंच्याहत्तर टक्के भरल्याशिवाय आम्ही सोडणार नाही सोमवारी पाणी सोडलं जाईल कालवा समितीची बैठक हवं तर ऑनलाईन घेऊ सर्क्युलर बैठक करू पण शेतकऱ्यांचं नुकसान होऊ देणार नाही असं एकदम ॲडव्हाक तुम्ही प्रश्न विचारला त्याचं मी ॲडव्हा उत्तर देऊ शकणार नाही प्रश्न नोट करून घेतो तुम्हाला व्यक्तिशा एक चार ओळीची टिप्पणी देतो की प्रगती काय आहे कलेक्टर बैठकीला बस बसलेले नाही आहेत ते शेजारी आहेत त्यांना विचारून लगेचच तुम्हाला सांगतो नाही अभिनय अभिनय झालं काढला पंच्याहत्तर टक्के ते कमी करण्याची समस्यांची मागणी सोलापूर सहा दिवसाने पाणी येत होतं पण जसं जसं आपल्याला कॉन्फिडन्स यायला लागला की पाणी यावेळेला पाऊस चांगला आहे तर चार दिवसाने केलं तर तीन दिवसाने केलं जाईल संपूर्ण होणार होणार चार आता असं आहे की शेवटी उजनीतून पाणी तिकडून आपण सोडलं की ते यायला वीज लागत कधीपासून हे मी नाही सांगू शकणार ना, पण मी एवढंच म्हणेन की आता पाऊस चांगला झाला उजनी पंच्याहत्तर टक्के भरले ते शंभर टक्के दिशेने चाललं आहे आणि पाणी ओव्हरफ्लो होऊन वाया जाऊ देण्यात कोणाला इंटरेस्ट नाही त्यामुळे लवकरात लवकर सोलापूर शहराला चार दिवसाने पाणी मिळतं आधी सहा दिवसाने मिळतं तर तीन दिवसाने केलं जाईल चला